नमस्कार मी सुचिता कुलकर्णी आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल पाहूयात आताची ठळक बातमी राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा नाशिक मध्ये उत्साहात संपन्न प्रथम क्रमांक सिंधुदुर्ग उपविजेता पालघर तृतीय क्रमांक धाराशिव नाशिक चौथी एकोणीस वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस ते एक बारा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एम सी सी क्रीडांगण मसरूळ नाशिक शहर या ठिकाणी टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व टेनिस क्रिकेट असोसिएशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती सदर स्पर्धेत मुलांच्या गटात एकूण तीस संघांनी सहभाग नोंदवला होता सदर स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी वसईकर आरटीओ अधिकारी श्री पाटील आर टी ओ अधिकारी नाशिक शहर जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष व महाराष्ट्र सैनिक मित्र अध्यक्ष जागतिक न्यूज नेटवर्क संपादक राजेंद्र आहेर श्री उत्तमराव कडलक भारतनगर ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष नाशिक अखिल भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सचिव सौ मीनाक्षी गिरी टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र उपाध्यक्ष विलासगिरी महिला विभाग महाराष्ट्र अध्यक्ष धनश्री गिरी श्री विजय बिरासदार सांगली जिल्हा बने मुजिम शेख परभणी शफी शेख संभाजीनगर श्री महेश मिश्रा ठाणे जिल्हा सहसचिव श्री यश चव्हाण पालघर जिल्हा श्री सिद्धेश गुरव रत्नागिरी श्री कुणाल हळदनकर सिंधुदुर्ग जिल्हा श्री गोवर्धन राठोड बुलढाणा जिल्हा श्री घनश्याम सानप अहिल्यानगर जिल्हा श्री इंद्रजीत वाले धाराशिव श्री संदीप पाटील मुंबई उपनगर जिल्हा विलास गायकवाड नाशिक जिल्हा सदर प्रसंगी उपस्थित होते राज्यस्तरीय स्पर्धेचा अंतिम सामना सिंधुदुर्ग विरुद्ध पालघर जिल्हा यांचा झाला सिंधुदुर्ग पालघर संघाने चांगला खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला जिल्हा पालघर संघाने चांगले प्रयत्न करून या अंतिम सामन्यात चांगली चुरस निर्माण करून उपविजेता ठरला तसेच धाराशिव संघाला तिसरा क्रमांक चौथा क्रमांक रत्नागिरीला मिळाला तसेच मुलींमध्ये संघामध्ये अंतिम सामना देवीनगर विरुद्ध नाशिक होऊन अहिल्या देवीनगरनी उत्कृष्ट खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला तर उपविजयी नाशिक जिल्हा तिसरा क्रमांक धाराशिव चौथा क्रमांक सांगली मॅन ऑफ द सिरीज जतीन मेहेर याला मिळाली या पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं विजय उमरे पंचमंडळ चेअरमन लखन देमामुख धाराशिव ओंकार पवार नाशिक श्रीनाथ कारकर अर्जुन वाघमारे परभणी भूषण गावकर सिंधुदुर्ग प्रथमेश जानसकर रत्नागिरी मानस पाटील मुंबई उपनगर दर्शन थोरात नाशिक धनंजय लोखंडे नाशिक समालोचक सुनील मौर्य रत्नागिरी समालोचक धनश्रीगिरी नाशिक रोहिणी सकटे ऋतुजा तोरडमल सांगली रीमा शेडगे ठाणे यांनी पंचाची भूमिका पार पाडली प्रतिनिधी पंकज जैन नाशिक महाराष्ट्र ताजा घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल बेलायकन दाबायला दिसू नका जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट धन्यवाद